बहुमताचे एक झाले की समाज तयार होतो. समाज माणसांचा तयार होतो, माणसातल्या हैवानांचा तयार होतो, समाज चांगल्यांचाही तयार होतो, पुढारी नेत्यांचा तयार होतो, पुढारी चमच्यांचाही तयार होतो, समाज जाती धर्माचा तयार होतो. समाजाने आखलेली एक चौकट असते, पण समाजाला कुठलीच चौकट नसते. समाजाच्या काही मर्यादा असतात, पण समाजाला कुठलीच मर्यादा नसते. परिवर्तनाच्या कायम विरोधात असलेला हा समाज कधीतरी शांत होतो, सिद्धांत खरे ठरले की. पण जाणून बुजून कुठलीच गोष्ट मान्य न करणाराही एक समाज असतो, तोच माणसांसाठी घातक असतो. समाज नाते जुळवू देत नाही, जुळलेली नाती टिकू देत नाही, हुशाराला जास्त बोलू देत नाही, वाचाळाला कधी रोखत नाही, माणसांना नीट जगू देत नाही, कष्टाचं कुणाला गिळू देत नाही. आपलं सोडून कायम दुसऱ्यात रमलेला हा समाज मात्र स्वतःच्या घरात कधी रमत नाही. त्यांच्याही घरात डोकावणारा एक समाज असतो. बहुतांशी समाज हा पुढाऱ्यांचा असतो, तो दमड्यांनी विकत घेतलेला असतो, रंगारंगात वाटलेला असतो. हा समाज दंगल करणारा असतो. समाजात राहून कोण मोठा झाला, समाजात राहून लबाड मोठा झाला, समाजाला टोप्या घालून तो नेता महान झाला, समाजाला हाताशी धरून तो मूर्खात काढत गेला. मग डोळ्यासमोर समाजाचा गळा घोटला गेला आणि त्याला रोखण्या सेवक जन्मा आला. समाज सेवकांचाही एक समाज असतो. राजकारणाचा तो पहिलाच टप्पा असतो, राजकारणाचा तो पहिलाच टप्पा असतो.